नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा study with Guru या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या सकाळच्या शिफ्टमध्ये आरोग्यसेवकचा पेपर झालेला आहे. ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दिलेले आहेत, आपले विद्यार्थी आहेत ज्यांना आपण टेस्ट वगैरे प्रोव्हाइड केलेले आहे, त्यांनी या ठिकाणी व्हॉट्सअपला आपणास आलेले प्रश्न सांगितलेले आहेत. तर ते प्रश्न वगैरे कोणते आहेत, जी केपासून तांत्रिकपर्यंत जवळपास साठ प्रश्न या ठिकाणी आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी ज्यांनी आपले तांत्रिक प्लस जी के बाय केले नसतील तर बाय करून घ्या. जवळपास सतराशे प्रश्न आहेत मित्रांनो आणि प्राईस फक्त पन्नास रुपये आहे, ज्यामधले तांत्रिक प्रश्न तुम्हाला दिसत आहेत. तर पाहून घ्या. नॉर्मली सर्वप्रथम मराठीचं त्यांनी काय विचारलं तर पंधरा प्रश्न मराठीचे असतात, त्यापैकी दहा प्रश्न जे आहेत ते काळ आणि व्याकरणावर होते. म्हणजे व्याकरणाचे जेवढे शब्दाच्या जाती वगैरे आहेत महत्त्वाचे महत्त्वाचे आठ, त्या सर्व माहिती एकत्रित करून घ्या. तयारी झाली आहे का एक वेळा चेक करा. आपल्याकडे मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचे सुद्धा शंभर प्रश्न आहेत, त्यामध्ये सुद्धा तुम्ही स्कोरिंग पाहून घ्या किती येतं काही नाही ते. तर खाली नंबर दिला त्या ठिकाणी जाऊन बाय करून घ्या. त्यानंतर दोन म्हण आणि दोन वाक्यप्रचार, आणि वाक्यप्रचार कसे करायचे जे की आपल्या दररोजच्या जीवनामधले वापरातील असावेत, अशा वाक्यप्रचारावर जास्तीत जास्त फोकस करा. त्यानंतर पुढे सांगितलं त्यांनी की इंग्लिशमध्ये त्यांनी काय, हा थोडा प्रश्न कन्फ्युजन वाटत आहे, पुढे मी सांगतो. तर एरर आलं होतं, त्याच्यामध्ये एरर स्पेलिंग मिस्टेक वगैरे आलं होतं. त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन, म्हणजे आत्तापर्यंत ज्यांनी जे जे I B P S पॅटर्नाच्या परीक्षा झालेल्या आहेत त्याच पॅटर्नची टाईप तुमची एक्झाम आहे, त्यामुळे काळजी करू नका. पॅराजम्बलिंगसुद्धा आलं होतं. राहिला प्रश्न जी केचे, जी केचं त्यांनी काय म्हटलेलं, न्यू करंट अफेअर्स. या करंट अफेअरमधले कधीचं करायचं खूप साऱ्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडला आहे. तर तीन ते चार महिन्यापूर्वीचे तुम्ही करंट अफेअर करा, कारण का त्याच्या व्यतिरिक्त काहीही टाकत नाही. I B P S फक्त मागील तीन ते चार महिन्यापूर्वीचे करंट अफेअर्स टाकत आहे. आणि हा ओव्हरव्ह्यू किंवा प्रिव्ह्यू आमच्या विद्यार्थ्यांनी शेअर केलेला आहे अगोदरसुद्धा. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठावन्न हिस्ट्री ऑफ इंडिया त्याच्याबद्दल आला होता आणि जिल्हा विशेषांकाबद्दल एक प्रश्न आला होता. एवढे प्रश्न मिळालेले आहेत, बाकी जसे जसे मिळतील तसे तसे मी प्रोव्हाइड करेल किंवा संध्याकाळी जेवढे प्रश्न आलेले आहेत ते सर्व मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यानंतर पुढे पहा, मॅथ आणि रिझनिंगचा भाग कसा होता, तर both on basic on equal equation म्हणजे दोघांचे पण. त्यानंतर जिओमेट्रीचे दोन क्वेश्चन होते आणि सिटिंग अरेंजमेंट पहा, रांगावर शंभर टक्के प्रश्न येणारच, त्यानंतर ॲव्हरेजवर शंभर टक्के प्रश्न येणारच. जे जे नॉर्मल नॉर्मल प्रश्न आहेत लक्षात असू द्या, वय वयावर प्रश्न येणार आणि जे नॉर्मल नॉर्मल आहे गुणोत्तर वगैरे त्यावरसुद्धा प्रश्न येणार. त्यामुळे जे टक्केवारी गुणोत्तर वगैरे आहे त्यावर तुम्ही जास्तीत जास्त तयारी करा. जास्त डीप डाव जाऊ नका, वेग वेळ वगैरे ताशी वगैरे तेवढं डीप जाऊ नका, फक्त नॉर्मली दहावी किंवा बारावीच्या बेसिसवर तुम्ही स्टडी करा. त्यानंतर राहिला प्रश्न तांत्रिकचा, तांत्रिकचं काय आलं होतं की अवकाश मोहीम स्पुटनिक कधी सोडला. ज्यांना ज्यांना उत्तरे माहीत असतील कमेंट करा किंवा तुम्ही काय उत्तर केला ते सुद्धा कमेंट करा, जेणेकरून चुकीचं असेल योग्य असेल मी सांगेन. त्यानंतर डावीकडून पहा, डावीकडून उजवीकडे त्रिज्या कमी होते की वाढते हा प्रश्न आला होता. त्यानंतर रेडॉक्स, रेडॉक्स म्हणजे काय, रेडॉक्स रिॲक्शन हे दहावीच्या विज्ञानामध्ये आहे, मी ऑलरेडी सांगितलेलं होतं. त्यानंतर रिडक्शन याबद्दल आला होता. आणि जास्त झालेले प्रोटीन कशातून कन्वर्ट होते आणि प्रथिने संश्लेषणातून ऊर्जा कशामध्ये जाते वगैरे. त्यानंतर डोळ्याच्या बाहुलीचे कार्य पाहून घ्या, डोळ्याच्या बाहुलीचे कार्य आपण प्रश्न सोडवलेले होते. त्यासोबत बायोटिक आणि अबायोटिक विसंगत पर्याय त्यांनी ओळखा, म्हणजे अशा टाईपचे बायोटिक या ठिकाणी या रकान्यात, अ अबायोटिक या रकान्यात काही काही ऑप्शन आले होते आणि खाली पर्याय दिले होतं की कोणतं चुकीचं आहे कोणतं बरोबर आहे वगैरे. त्यानंतर फाईव्ह किंगडम सिस्टीम आली होती कोणाची म्हणून, आणि दवबिंदूसाठी हवेतील आर्द्रता किती पाहिजे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अवश्य तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, एवढी तुमची तयारी झाली असेल, जरी झाली नसेल बी कॉन्फिडंटपणे परीक्षा द्या, कारण का परिपूर्ण तयारी कोणाची होत नसते. काळजी करू नका, व्यवस्थित करा. काही डाऊट वगैरे असतील अवश्य कमेंट करा. आणि तुम्हाला जर टेस्ट वगैरे बाय करायचं असेल तर खाली लिंक आहे किंवा व्हिडिओ खाली नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी जाऊन बाय करून घ्या. तर भेटूया तशाच नवीन व्हिडिओसोबत. पाहत राहा आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.